पैठण विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून या निवडणुकीत शिवसेनेचे विलास भुमरे यांना 1,32,434 मते मिळाली, तर उबाठाचे दत्ता गोर्डे यांनी 1,03,282 मते घेतली. अशा प्रकारे विलास भुमरे यांनी दत्ता गोर्डे यांचा जवळपास 29,192 मतांनी पराभव केला. मतदान संपन्न झाल्यानंतर आता मतदानासंबंधी रोचक माहिती समोर येत आहे. या निवडणुकीदरम्यान शिवसेनेच्या वतीने सर्वाधिक शक्ती पैठण शहरात लावण्यात आली होती. तसेच मंत्रिपदाच्या कार्यकाळात संदीपान भुमरे यांनी शहरातील मुस्लिम बहुल भागात मोठा निधी दिला होता. या निधीतून मोठी विकास कामे करण्यात आली होती. मात्र या सगळ्यांचा विलास भुमरे यांना या निवडणुकीत पाहिजे तसा फायदा झाला नसल्याचे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होत आहे. शहरातील एकूण मतदानापैकी विलास भुमरे यांना दत्ता गोर्डे यांच्यावर केवळ 149 मतांची नाममात्र लीड मिळाली आहे. पैठण शहरातून दत्ता गोर्डे यांना 11,058 तर विलास भुमरे यांना 11,207 मते मिळाली. शहरातील एकूण 36 मतदान केंद्रापैकी विलास भुमरे 19 तर 17 बूथवर दत्ता गोर्डे आघाडीवर राहिले. पैठणच्या सातही मुस्लिम बहुल मतदार केंद्रावर विलास भुमरे यांना अत्यंत कमी व दत्ता गोर्डे यांना बंपर मतदान करण्यात आले. तसेच बिडकीनच्या एकूण 11 मतदान केंद्रापैकी 3 बूथवर दत्ता गोर्डे व 8 बूथवर विलास भुमरे यांना लीड मिळाली असून यावरून मनोज पेरे यांचा बिडकीनमध्ये कोणताही प्रभाव दिसून आला नाही. 40 गावातील बहुतांशी मतदान केंद्रावर विलास भुमरे यांना आघाडी मिळाली. आडूळच्या 4 पैकी 3 बूथवर दत्ता गोर्डेने लीड घेतली, तर दत्ता गोर्डेंचा गाव असलेल्या बालानगरच्या 5ही मतदान केंद्रावर दत्ता गोर्डे लीड घेण्यात यशस्वी राहिले. सर्वात धक्कादायक म्हणजे डॉक्टर सुनील शिंदेचे गाव असलेल्या रहाट गावातून विलास भुमरे व दत्ता गोर्डे यांना समसमान मते मिळाली. यावरून या डॉक्टर शिंदेचा कोणताही प्रभाव या निवडणुकीत दिसून आलेला नाही. अपेक्षेप्रमाणे पाचोडच्या 6ही मतदान केंद्रावर विलास भुमरे आघाडीवर राहिले. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ, जाहिराती आवडल्यास आमचे चॅनल प्रतिष्ठान वार्ता न्यूज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.